शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आदेशाने भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांच्या सूचनेने एकोणीस जून रोजी शिवसेनेच्या वर्धापन दिन मोठ्या दिमाखात भिवंडी शिवसेना जिल्हा शहर शाखेत जिल्हा प्रमुख मनोज गगे, शहर प्रमुख प्रसाद पाटील, जिल्हा सचिव राजाभाऊ पुण्यार्थी, माजी शहर प्रमुख मोहनदादा वल्लार, पश्चिम सचिव नितेश दांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. सुनीताताई तारे, संगीता जोशीताई यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालण्यात आला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेब यांना जिल्हा प्रमुख मनोज गगे, शहर प्रमुख प्रसाद पाटील, माजी शहर प्रमुख मोहनदादा वल्लार यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला. यावेळी शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी, शिवसेना अंगीकृत संघटना पदाधिकारी, शिवसेना कामगार सेना पदाधिकारी, शिवसेना व्यापारी संघटना पदाधिकारी, उत्तर भारतीय शिवसेना पदाधिकारी, शिवसेना अल्पसंख्याक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेला म्हणजे मराठी माणसावर जो अन्याय होत होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शिवसेनेला जन्म दिला आणि मराठी माणसाचं हित बाळासाहेबांनी बघितलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक झंझावात निर्माण केला. म्हणून आज या ठिकाणी आपण एकोणसाठ वर्ष पूर्ण करत आहोत आणि याचं शंभर वर्ष सुद्धा पूर्ण होतील, कारण ही जी संघटना आहे ही संघटना निष्ठेच्या बळावर बळावर आहे, मराठी माणसाच्या बळावर आहे आणि हिंदुत्वाच्या बळावर आहे. त्यांनी निर्माण केलेली शिवसेना अबाधित ठेवणं हे सर्व शिवसैनिकाचं काम आहे. त्यामुळे जे जे उपक्रम हाती शिवसेनेकडनं हाती घेतले जातात त्या प्रत्येक उपक्रमाला महाराष्ट्रामधनं भरभरून साथ दिली जाते. आज त्यांचा एकोणसाठवा वर्धापन दिन आहे आणि मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये हा सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी षण्मुखानंद हॉलमध्ये साजरा होत आहे. श शिवसेना शतायुषी व्हावे अशीच आपण शुभेच्छा देऊ आणि बाळासाहेबांना या ठिकाणी मानवंदना देऊ.